नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेश विधानसभेच्या पहिल्या टप्प्यातल्या त्र्याहत्तर जागांसाठी मतदानाला सुरुवात, मतदानासाठी कडक सुरक्षा व्यवस्था. शिवसेनेच्या केवळ भाषणांमध्येच मराठी माणूस असून कृतीत आणि मनामध्ये नाही, मुख्यमंत्र्यांची टीका. मुंबईला बदनाम करून मुंबई जिंकता येणार नाही हे ध्यानात घेऊन भाजपनं थापा मारणं बंद करावं, उद्धव ठाकरे यांचा प्रतिहल्ला. तामिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदाचा तिढा संपेना, राज्यपालांना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची प्रतीक्षा. आणि भारताचा पहिला डाव सहाशे सत्त्याऐंशी धावांवर घोषित, बांगलादेशवर दबाव, कोहलीचं विश्वविक्रमी द्विशतक. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. उत्तर प्रदेशातल्या पंधरा जिल्ह्यातल्या विधानसभेच्या पहिल्या टप्प्यातल्या त्र्याहत्तर जागांसाठीच्या मतदानाला आज सकाळी सात वाजता सुरुवात झाली. यामध्ये कैराना, मुझफ्फरनगर, दादरी, मीरत, गाझियाबाद आणि आग्रा हे जिल्हे महत्त्वाचे समजले जातात. पहिल्या टप्प्यात आठशे एकोणचाळीस उमेदवार रिंगणात असून त्यात सत्याहत्तर महिलांचा समावेश आहे. दोन कोटी साठ लाख मतदार आज मतदान करणार आहेत. शांततेत मतदान पार पडावं यासाठी निमलष्करी दलाच्या आठशे सव्वीस तुकड्या तैनात करण्यात आल्यात. विधानसभेच्या चारशे तीन जागांसाठी राज्यात सात टप्प्यात मतदान होत आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यातले राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी वृत्तपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यावर निवडणूक आयोगानं बंदी घातली आहे. मराठी माणसाला शिवसेनेनंच मुंबईबाहेर घालवलं असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत गिरगाव इथं झालेल्या प्रचारसभेत केला. शिवसेनेच्या केवळ भाषणांमध्ये मराठी माणूस असून कृतीत आणि मनामध्ये नाही, शिवसेनेकडे दाखवण्यासारखं काही नाही अशी टीका त्यांनी केली. गिरगावातल्या प्रस्तावित मेट्रो मार्गामुळे मुंबईचा विकास होणार असून या प्रक्रियेत मूळ गिरगावकरांना आम्ही मुंबईबाहेर जाऊ देणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं. मेट्रोमुळे केवळ पाचशे घरं विस्थापित होणार आहेत आणि त्या सर्वांना याच ठिकाणी मोठी घरं बांधून देऊ अशी ग्वाही त्यांनी दिली. शिवसेनेनं दोन हजार बारामध्ये दिलेल्या आश्वासनांचं काय झालं, मराठी माणूस नेहमीच मागास आणि तहानलेला का राहिला असे प्रश्न मुख्यमंत्र्यांनी उपस्थित केले. शिवसेनेनं मनपा निवडणुकीत राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केला असून त्याचा इथं काहीही संबंध नाही असं ते म्हणाले. मात्र आम्ही राम मंदिर अयोध्येत नक्कीच बांधून दाखवू असंही त्यांनी सांगितलं.
मुंबईला बदनाम करून मुंबई जिंकता येणार नाही, भाजपनं आता थापा मारणं बंद करावं असा शाब्दिक प्रतिहल्ला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल मुंबईत वरळी इथं झालेल्या प्रचारसभेत केला. मुंबईची तुलना पाटण्याशी करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परप्रांतीयांच्या भावना दुखावल्या आहेत, भाजपनंच पोलिसांवर उपोषणाची वेळ आणली आहे असं ठाकरे म्हणाले. मुंबई महापालिकेनं शहरातली उद्यानं तसंच रुग्णालयं सुधारली, पालिकेनं केलेल्या विकास कामांचं उद्घाटन करायला मात्र मुख्यमंत्री नेहमीच पुढे असायचे असंही ठाकरे म्हणाले. भाजपनं जनतेवर नोटाबंदी लादली, आम्ही जनतेला साथ दिली, मुंबईत आम्ही केलेली कामं खोडून दाखवावीत असं आवाहन त्यांनी केलं. यापुढे जो शेतकरी वीज मागेल त्याला सात दिवसात वीज जोडणी मिळावी यासाठी एक हजार कोटी रुपयांची विशेष व्यवस्था राज्य सरकारनं केली आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. अमरावती जिल्ह्यातल्या आसेगाव इथं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक प्रचार सभेत ते बोलत होते. हवामानाचा अंदाज यावा म्हणून राज्यात यापूर्वी आठ हवामान केंद्र होती, मात्र शेतकऱ्यांना हा अंदाज अचूक यावा म्हणून राज्य सरकारनं प्रत्येक मंडल स्तरावर दोन हजार हवामान केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सत्तर वर्षांनंतर मेळघाट इथल्या आदिवासी भागात वीज आणून आदिवासींचं जीवन प्रकाशमान करण्याचं काम सरकारनं केलं असल्याचंही ते म्हणाले. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठीच्या काँग्रेसच्या प्रचाराचा शुभारंभ काल फुलेवाडा इथं करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष रमेश बागवे, माजी आमदार मोहन जोशी, आमदार शरद रणपिसे, विश्वजित कदम आदी उपस्थित होते. पुण्याची स्मार्ट सिटी करण्याचं आश्वासन भाजपानं दिलं, मात्र ते त्यांना पूर्ण करता आलेलं नाही. अशा पक्षाला पुणेकरांनी सत्तेपासून दूर ठेवावं आणि काँग्रेसला पालिकेची सत्ता द्यावी असं आवाहन राणे यांनी केलं. पुण्यात काँग्रेसच्या उमेदवारांच्या बाबतीत उमेदवारी अर्जाच्या वेळी अधिकाऱ्यांनी पक्षपातीपणा केल्याचा आरोपही राणे यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एकेकाळी देशात आणि राज्यात भाजपची लाट असली तरी समुद्रात ज्याप्रमाणे भरतीनंतर ओहोटी येते त्याचप्रमाणे राज्यातल्या आगामी निवडणुकांमध्ये ही लाट ओसरत असल्याचं दाखवून द्या असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. जालना जिल्ह्यातल्या परतूर तालुक्यातल्या आष्टी इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बळीराम कडपे यांच्या प्रचारसभेत ते काल बोलत होते. यावेळी अजित पवार यांनी राज्य सरकारच्या कारभारावर टीका केली. या सभेदरम्यान काही जणांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. भ्रष्टाचार रोखण्यासाठी सरकारनं विमुद्रीकरणाचा निर्णय घेतला, मात्र भ्रष्टाचार थांबला नाही तर जनतेला मात्र त्याचा फटका बसला असा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातल्या बोधेगाव इथं राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारसभेत ते काल बोलत होते. अच्छे दिनचं स्वप्न दाखवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्ता मिळवली, मात्र हे स्वप्न धुळीला मिळालं असून सर्वच पातळ्यांवर अपयशी ठरलेल्या या सरकारच्या विरोधात कौल देऊन विकासासाठी आपल्या पक्षाला विजयी करा असं आवाहन मुंडे यांनी केलं. देशात बनावट कंपन्या उभारून त्यामार्फत केल्या जाणाऱ्या काळ्या व्यवहारांविरोधात कठोर कारवाईसाठी केंद्र सरकारनं एक समिती नेमली आहे. पैशांचे गैरव्यवहार तसंच कर चुकवेगिरी करणाऱ्या अशा खोट्या कंपन्यांची बँक खाती गोठवण्याचा तसंच त्या कंपन्यांची नोंदणी रद्द करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. याविषयी पंतप्रधान कार्यालयानं काल आढावा बैठक घेतली. त्यानंतर ही समिती स्थापन केली गेली. त्यात विविध मंत्रालयं तसंच प्रवर्तन संस्थेच्या सदस्यांचा समावेश करण्यात आला आहे. तमिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेण्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयात शशिकला यांच्या विरोधात चालू असलेल्या बेहिशेबी मालमत्ता प्रकरणाच्या निर्णयाची वाट पाहणार असल्याचं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी म्हटलंय. या प्रकरणी अण्णा द्रमुकच्या महासचिव व्ही के शशिकला यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयानं अद्याप निर्णय दिलेला नाही, त्यामुळे हा निर्णय येईपर्यंत वाट पाहणार असल्याचं राज्यपालांनी स्पष्ट केल्यानं मुख्यमंत्रीपदाचा निकाल अधांतरीच आहे. दरम्यान राज्यातल्या राजकीय परिस्थितीबाबत केंद्र सरकारला अहवाल पाठवल्याचं वृत्त राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी फेटाळून लावलंय. राज्यपालांनी गृह मंत्रालय किंवा राष्ट्रपतींना कुठलाही अहवाल पाठवलेला नाही असं राजभवनातून स्पष्ट करण्यात आलंय. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी आठवड्यात निर्णय देऊ असं सर्वोच्च न्यायालयानं सहा फेब्रुवारीला म्हटलं होतं. नवी दिल्लीत फटाक्यांची विक्री आणि त्यांचा साठा करण्यावर असलेली बंदी उठवायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे. फटाके व्यापाऱ्यांचे परवाने रद्द करण्याच्या आपल्या आधीच्या निर्णयाचा पुनर्विचार करायलाही न्यायालयानं स्पष्ट नकार दिलाय. आपल्याजवळ असलेले फटाक्यांचे साठे दिल्लीच्या बाहेर विकण्याची परवानगी द्यावी या फटाके विक्रेत्यांच्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं यात कोणतीही सूट द्यायला नकार दिला. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं दिल्ली आणि परिसरात असलेल्या फटाक्यांच्या साठ्यांचा शोध घेऊन त्याची विल्हेवाट लावण्यासाठी उपाय सुचवावेत असे निर्देशही सर्वोच्च न्यायालयानं दिले. संरक्षण क्षेत्रातल्या देशी बनावटीच्या साधनसामुग्रीच्या उत्पादनांमध्ये सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचा सहभाग वाढवण्याचं केंद्र सरकारचं धोरण आहे. मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत येत्या पाच वर्षात हे प्रमाण वीस ते तीस टक्क्यांवरून सत्तर टक्क्यांवर जाईल असा विश्वास निवृत्त लेफ्टनंट जनरल रवींद्र थोडगे यांनी व्यक्त केला. मुंबईत वर्ल्ड ट्रेड सेंटर इथं काल Make in India in Defence तसंच सूक्ष्म, लघु आणि मध्यम आणि कारखानदारी क्षेत्रात उद्योजकांना संधी या विषयावर आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते.
यामुळे देशात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांना चालना मिळेल, देशात रोजगार निर्मिती होईल, तसंच शस्त्रास्त्रांची आयात कमी होईल, त्यामुळे परकीय चलनाची बचत होईल असं ते म्हणाले.
मेक इन इंडिया प्रोसेस हे दोन वर्षापासून याला खूप जास्त इम्पेटस मिळालेला आहे आणि आत्ता आपण जे याच्याबद्दल बोलतोय हे प्रत्येक ठिकाणी जाऊन जाऊन आम्ही याची अवेअरनेस क्रिएट करतोय. याच्यामध्ये बरेचशा आमच्या आर एफ पीज झाल्यात आणि जवळपास पाच सहाशे करोडचं सामान मेक इन इंडियामध्ये डेव्हलपसुद्धा झालेलं आहे. आपल्या चीफ मिनिस्टर साहेबांनी त्याच्यामध्ये फार इंटरेस्ट घेऊन आता ते क्लस्टर्स डेव्हलप करायचा प्रोग्राम करतायत महाराष्ट्रासाठी. तर मेक इन इंडिया प्रोग्रेसला आणि जो डिफेन्स प्रोडक्शनला त्याच्यामध्ये बरीच मदत होईल.
सात मुस्लिम राष्ट्रांमधल्या नागरिकांना अमेरिकेत प्रवेशबंदी करण्याच्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काढलेल्या अध्यादेशाला पुन्हा लागू करायला अमेरिकेच्या अपील न्यायालयानं नकार दिलाय. ट्रम्प यांनी हा अध्यादेश काढल्यावर अनेक न्यायालयांनी त्याला स्थगिती दिली. त्यावर अमेरिकी प्रशासनानं अपील केलं होतं, मात्र हे अपीलही आता फेटाळून लावण्यात आलंय. दरम्यान अध्यादेशावरील न्यायालयीन लढाई हरलो तरी आठवडाभरात नवीन आदेश काढणार असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. या आदेशासाठी सर्वोच्च न्यायालयात जाऊ असंही त्यांनी सांगितलंय. पहिल्या सोलापूर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. ओदिशा भाषेतील दिग्दर्शक जानू बरुआ, दिग्दर्शक जब्बार पटेल, राजेश मोफतवार यांच्या उपस्थितीत महोत्सवाचं उद्घाटन झालं. चित्रपट महोत्सवाच्या माध्यमातून इतर भाषेतील विषय कळतात. प्रादेशिक अस्मिता, भाषेतील गोडवा, अभिनय कौशल्य, विषयांची मांडणी असे विविध प्रकार पाहायला मिळतात. राष्ट्रीय स्तरावर अथवा आंतरराष्ट्रीय स्तरावर कोणत्याही विषयांना कसं मांडण्यात येतं याचा अभ्यास आपल्याला या महोत्सवातून होतो, असं प्रतिपादन दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी केलं. उद्घाटन प्रसंगी कथ्थक नृत्य, तालवाद्यांची जुगलबंदी सादर करण्यात आली. तीन दिवस चालणाऱ्या चित्रपट महोत्सवात एकवीस देशी आणि परदेशी चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. या महोत्सवासाठी देशभरातून अडीचशे कलाकार, दिग्दर्शक उपस्थित राहतील. उद्घाटन सत्रानंतर सौदी अरेबियन भाषेतील बरका मिड्स हा चित्रपट दाखवण्यात आला. बातमी क्रिकेटची. भारत आणि बांगलादेश यांच्यात हैदराबाद इथं चालू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात कर्णधार विराट कोहलीनं शानदार द्विशतक झळकावून सलग चार कसोटी क्रिकेट मालिकांमधून द्विशतकं करणारा जगातला पहिला फलंदाज ठरण्याचा मान पटकावला. कर्णधार पदाची धुरा सांभाळताना कोहलीनं ही द्विशतकं झळकावली असून West Indies, New Zealand, England आणि आता बांगलादेश विरुद्धच्या कसोटीतही कोहलीनं ही कामगिरी केली. वृद्धिमान सहानंही काल शतक झळकावत नाबाद एकशे सहा धावा केल्या. पहिल्या डावात भारतानं धावांचा डोंगर रचत सहा बाद सहाशे सत्याऐंशी धावांवर डाव घोषित केला. अजिंक्य रहाणेनं ब्याऐंशी धावा केल्या तर रवींद्र जडेजा साठ धावांवर नाबाद राहिला. दिवसअखेर बांगलादेशच्या एक बाद एकेचाळीस धावा झाल्या आहेत.
हवामान. राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे, तर कोकण आणि गोव्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. येत्या छत्तीस तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता वेधशाळेनं व्यक्त केली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. उत्तर प्रदेश विधानसभेच्या पहिल्या टप्प्यातल्या त्र्याहत्तर जागांसाठीच्या मतदानाला सुरुवात, मतदानासाठी कडक सुरक्षा व्यवस्था. शिवसेनेच्या केवळ भाषणांमध्येच मराठी माणूस असून कृतीत आणि मनामध्ये नाही, मुख्यमंत्र्यांची टीका. मुंबईला बदनाम करून मुंबई जिंकता येणार नाही हे ध्यानात घेऊन भाजपनं थापा मारणं बंद करावं, उद्धव ठाकरे यांचा प्रतिटोला. तामिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदाचा तिढा संपेना, राज्यपालांना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची प्रतीक्षा. आणि भारताचा पहिला डाव सहाशे सत्याऐंशी धावांवर घोषित, बांगलादेशवर दबाव, कोहलीचं विश्वविक्रमी द्विशतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.